मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा.
राष्ट्रीय तंबाखू नियंत्रण कार्यक्रमाअंतर्गत माण तालुक्यात तंबाखू नियंत्रण पथकानं मंगळवारी कारवाई केली आहे. या कारवाईमध्ये मुख्यत्वे दहिवडी आणि शिखर शिंगणापूर या दोन गावांचा समावेश आहे. संपूर्ण देशभरात तंबाखू नियंत्रण करण्यासाठी कार्यक्रम राबवण्यात येत आहेत. त्या अनुषंगानं तंबाखू नियंत्रण समितीचे प्रमुख जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी यांच्या आदेशानुसार जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर युवराज करपे यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्हा आरोग्य रुग्णालय यांच्यामार्फत तयार करण्यात आलेल्या पथकानं स्थानिक पोलिसांना सोबत घेत ही कारवाई केली आहे. सार्वजनिक कार्यालय, सार्वजनिक ठिकाणे, त्याचबरोबर शाळा, महाविद्यालय त्यांच्या परिसरात तंबाखूजन्य पदार्थांची विक्री करण्यास बंदी आहे. त्यामुळे अशा ठिकाणी असणाऱ्या छोट्या छोट्या शॉपवर ही कारवाई करण्यात आली आहे. तसेच कारवाईचे नोटीसही संबंधितांना देण्यात आली आहे. या कारवाई दरम्यान जिल्हा आरोग्य रुग्णालयाच्या दीपाली जगताप, श्रद्धा कारंडे, सुप्रिया भोसले आणि सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे यांच्यासह पोलीस हवालदार श्री घाटगे हे उपस्थित होते.
आज राष्ट्रीय तंबाखू नियंत्रण या कार्यक्रमाच्या अनुषंगाने एक आपल्या अ, आरोग्य विभागाची एक समिती दहिवडी पोलीस स्टेशनला आलेली आहे. याचे अध्यक्ष आपल्या सातारा जिल्ह्याचे माननीय जिल्हाधिकारी महोदय आहेत. अ, या टीमचं प्रमुख कार्य हे शालेय परिसर तसेच सरकारी कार्यालय आणि एस टी स्टँड परिसर या ठिकाणी जे अ, व्यक्ती तंबाखूजन्य पदार्थ विकतात त्यांच्यावर दंडात्मक कारवाई करण्याचं स्वरूप या अ, टीमचं आहे. आज या अनुषंगाने अ, आम्ही संयुक्तरित्या शिंगणापूर तसेच दहिवडी परिसरातील अ, पानटपरी तसेच ज्या ठिकाणी तंबाखू रिलेटेड जाहिराती केल्या जातात किंवा विक्री केली जाते या ठिकाणी आम्ही या अ, कारवाया केलेल्या आहेत. या कारवाईमध्ये अ, आज अ, पोलीस प्रशासन तसेच आरोग्य विभागाच्या जगताप मॅडम तसेच यांचं काय आणखी आणि भोसले मॅडम यांनी अ, सहभाग घेतलेला आहे आणि आज या ठिकाणी आम्ही अशा प्रकारे कारवाई केलेली आहे.
कारंडे मॅडम भोसले.
तरी या मी अनुषंगाने सर्व जनतेला आवाहन करतो तसेच विक्रेत्यांना आवाहन करतो की कोणीही कृपया तंबाखूजन्य पदार्थांची विक्री करू नये तसेच याची कोणतीही जाहिरातबाजी करू नये. धन्यवाद. बोला, जोरात बोला. हा.
स्टार्ट करू. अ, नमस्कार, मी दीपाली जगताप, सायकोलॉजिस्ट, जिल्हा रुग्णालय सातारा. अ, राष्ट्रीय तंबाखू नियंत्रण या कार्यक्रमाअंतर्गत अ, माननीय कलेक्टर सर यांच्या अंतर्गत आपण जिल्हाभर तंबाखूमुक्त जिल्हा व्हावा यासाठी कारवाई करतो. ही कारवाई विशेष करून शासकीय सर्व कार्यालय आणि अ, जिल्ह्यातील सर्व शाळा यांच्या बाहेर अ, शंभर यार्ड परिसरामध्ये जर तंबाखूजन्य पदार्थाची विक्री होत असेल तर तिथे दंडात्मक कार्यवाही केली जाते. या कार्यवाहीसाठी आपल्याला अ, जास्तीत जास्त अ, साताऱ्यातील अ, सातारा जिल्ह्यातील पोलीस प्रशासन विभाग मदत करत असतो. तालुका स्तरावरती आज अ, दिनांक बारा मार्च अ, रोजी A P I Akshay Sonawane sir यांच्या मार्फत आपण दहिवडी अ, या ठिकाणी सर्व ठिकाणी कार्यवाही करण्यात आलेली आहे. Thank you.
Manchaufer न्यूजसाठी प्रतिनिधी एकनाथ वाघमोडे, दहिवडी.
आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.